काँग्रेसमय भाजपवाल्यांनी तारतम्य ठेवून बोलावे. भाजपवाल्यांनी जे भस्मासूर जन्माला घातले आहेत, शिंदे आणि अजित पवार, आता तेच भाजपाला गिळायला निघालेत. 56 इंची छातीवाल्यांच्या 56 पिढ्या जरी खाली उतरल्या तरी काँग्रेसमुक्त हिंदुस्थान होणार नाही, तशी सुतराम शक्यता तरी दिसत नाही. जे काँग्रेसवाले भाजपात शिरलेत ते तुम्हाला बाहेर काढून भाजपावर कब्जा करतील. संजय राऊतांवर बोलण्यात तुम्हाला मजा वाटते. राऊत चुकीचे काय बोलतात? राऊतांनी ईडी सीबीआयच्या टेरिकॉट व मलमली फुग्यांना भोके पाडली. राऊत बाहेर आले आणि ईडी सीबीआय यांच्या तोंडाला कुलूप व कारवायांना लगाम लागला. राऊत चुकीचे काहीच बोलत नाहीत. मुंबईत जास्त नगरसेवक जिंकले पण महापौरपद शिवसेनेतून गेलेल्यांनाच मिळणार अशी तरी सध्या चर्चा चालू आहे. मग मुंबईत जिंकले काय? भाजपाने जिंकलेल्या निवडणुका पैशांचा पाऊस पाडून धूर काढत हा पराक्रम केला. ही चर्चा पुढची 100 वर्षे चालू राहणार आहे. कारण कोर्ट, निवडणूक आयोग हे मिंधे शिंदेंची चाकरी करतात. उज्ज्वल निकम हे बुद्धी गहाण ठेवून बोलतात. कारण ठाकरेंनी त्यांना लोकसभेला मदत केली नाही म्हणून आता शिवसेना ठाकरेंची नाही असे ठासून सांगतात. तेव्हाच वाटते देशात आता राम राहिला नाही. मतदानादिवशी सगळीकडे श्रीरामांचे बॅनर लागले. महाकालचे सुद्धा अजित पवारांनी बॅनर लावले. मात्र ठाकरेंनी त्यांच्या गाण्यामध्ये देवीचे नाव टाकले ते निवडणूक आयोगाला खटकत होते. निवडणूक आयोगाने मान्यता दिली कशी? यावरून हिंदुस्थानात राज्यघटना, संविधान व सार्वभौमत्वाच्या कशा झिंज्या धरल्या ते दिसून येते. मुंबईत कितीही जोर लावा, महापौर ठाकरेंशी संबंधितच होणार. यावर आता तुम्हाला काय वाटते ते तुम्हीच सांगा आणि भाजपवाल्यांनी नक्की छाती ठोकपणे छाती बडवत सांगावे की मुंबईतील महापौर हा कोणाशी संबंधित होणार. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.